जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जी काही ई केवायसी केलेली आहे ती ई केवायसी केलेली बरोबर झालेली आहे का नाही किंवा तुमची ई केवायसी पूर्ण झाली का नाही हे कसं पाहायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे जर तुम्ही केली असेल तर तुम्हाला कन्फर्मेशन असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला येणाऱ्या काळात हप्ते येणार आहेत, अन्यथा येणार नाहीत. तर ही ई केवायसी झालेली का नाही कसं पाहायचं हे पाहूया. तर सर्वप्रथम जी काय आपल्या लाडकी बहिणीची वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. मी वाटलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता. त्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्ही ई केवायसी करायची त्याच्या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि तिथं जो काही तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर तिथं टाकायचा आहे. जो काही तुमचा आधार नंबर असेल तो तिथं टाका. आधार नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला बघू शकता एक कॅपॅचा भरायचा आहे. जो काही तुमचा कॅपॅचा वेगळा असू शकतो, जो काही तो कॅपॅचा आहे त्याच्यावरती तो भरा. खाली मी संमत आहे याच्यावरती जे आहे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर परत बघू शकता की तुम्ही इथं तुमची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे अशा प्रकारचा ऑप्शन इथं येत आहे. तर जर असं येत असेल तर समजून जायचं की तुमची ई केवायसी जी आहे कंप्लीट झालेली आहे, तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज नाही. जर समजा तिथून ते पुढे जात असेल तर समजून जायचं की तुमची ई केवायसी अजून कंप्लीट झालेली नाही. पुढे मग जे काही OTP येईल तो OTP टाकायचा आहे. परत वडिलांचा किंवा पतीचा तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकून पुढे प्रोसेस करून तिथं ई केवायसी कंप्लीट करायची आहे. मात्र जर तुमची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे असं जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला काय करण्याची गरज नाही. येणाऱ्या काळात तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमचे हप्ते येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची ई केवायसी झाली आहे का नाही हे तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.